म आ क आ ल अ आ ल अ म क आ.
छान. संजना, आता बघ, मी तुला एका अक्षराचं नाव घेतलं तर ह्याच्यातले जेवढे अक्षर आहेत तेवढे त्याचे तर ते बाजूला काढायचे, ठीक आहे? हां, आता ह्याच्यातलं म काढ बरं. म घे खाली, अजून थोडंसं घे खाली, खाली घे. हां, बरोबर काढलेस तू, दोन म शोधून काढलेस. आता ह्याच्यातले क काढ बरं. क सापडले का?
हो सर.
चिटकून ठेवायला इथं इथं लाव एकमेकाला रेल्वेच्या डब्यासारखं. हां, आता याच्यातले मला ल शोधून दाखव. ल पटापट सापडायले तुला.
हो सर.
आता याच्यातले मला अ शोधून दाखव. अ. हां, आता याच्यातले मला आचे स्वरचिन्ह काढ. आ, आचे स्वरचिन्ह. आता कोण राहिले दोन शिल्लक?
ही आ.
आ. हां, घेते दोन आ. बरोबर, छान. आता वाच बरं.
म.
मोठ्या आवाजात.
म म क क ल ल अ अ आ आ आ आ.
छान, व्हेरी गुड.